नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. दुपारी इतका वेळ झोपल्याने आता झोपही येत नव्हती. खूपदा त्याला फोन करायला, तुम्ही कधी येणार आहे हे विचारायला तिने फोन हातात घेतला, पण विराज म्हणाला की तो खूप बिझी आहे म्हणून त्याला मग डिस्टर्ब नको म्हणून हातात घेतलेला फोन ती बाजूला ठेवून द्यायची. शेवटी रात्री 11:45 वाजता त्याच्या गाडीचा आवाज आला. तिने गॅलरीत जाऊन पाहिलं तर तो आला होता. ती बेडवर येऊन बसली. नीटनेटकी व्यवस्थित असलेली साडी, वेणी पुन्हा एकदा ठीकठाक केली. हृदयाची धडधड कमालीची वाढली होती तिच्या. जसं काही आज पहिल्यांदा भेटणार होती त्याला. मागच्या 15 दिवसापासून त्याच्या घरात त्याच रूममध्ये त्याच्यासोबत राहत होती ती, पण तरीही आज पहिल्यांदा त्याच्याशी भेट होणार आहे अशासारखी बेचैन झालेली. तो येईपर्यंत सदू जागा होता. तो रोज थांबवायचा विवेकसाठी. सिक्युरिटीचा फोन आल्याबरोबर त्याने दार उघडलं. खूपच उशीर झाला विवेक भाऊ. विवेकच्या हातून सदूने बॅग घेतली. एव्हाना चार्लीसुद्धा पळत बाहेर आला. झोपलेलाच होता पण विवेककडून लाड करून घ्यायचं होतं. शूज काढता काढता विवेकने त्याला जरासं गोंजारलं. हो, खूप होतं. समोरचे 3-4 दिवस मी ऑफिसला नसेल तेव्हा काही थांबायला नको. ते सगळं बघावं लागतं. त्यातच उशीर झाला. पण तुम्ही झोपायचं असतं. त्याच्यात झालेला बदल हल्ली सगळीकडेच दिसायचा. अगदी घरचा नोकर माणसांसोबत बोलतानाही. आधीही तो काही कुणाचा अपमान करायचा असं नव्हतं, पण एवढं सौम्य बोलणं नसायचं. पण आता सगळं चित्र पलटायला सुरुवात झालेली. आता सवय झाली आहे बघा. जोपर्यंत तुम्ही येत नाही तोवर झोप लागत नाही मला. बरं जेवायला वाढू का? नाही, भूक नाहीये. तुम्ही जा आता झोपा. त्याने जेवायला साफ नकार दिला. त्यामुळे नाईलाजाने सदू झोपायला गेला. सोबत चार्लीलाही आता उचलून घेतले त्याने. आत आल्यावर त्याने पाहिलं आजीसाहेब आणि आबासाहेबांच्या खोलीत डोकावून पाहिलं तर ते शांत झोपले होते. दार ओढून तो विराजच्या रूमकडे गेला. तिथला लाईट सुरू दिसला त्याला. दार उघडंच होतं. आत येऊन पाहिलं तर विराज मन लावून हातातल्या फाईलचा रिपोर्ट स्टडी करत होता. आता अधात मधात लॅपटॉपवरही नजर चालवतच काम सुरू होतं. खूप मेहनत घेत होता तो, सगळं लवकरात लवकर शिकण्यासाठी, समजून घेण्यासाठी, आपल्या भाईला मदत करता यावी यासाठी. काही क्षणासाठी विवेकला स्वतःचं रूप दिसलं त्याच्यात. विराज त्याने आवाज दिला तसं हातातली फाईल बाजूला ठेवत विराजने वळून पाहिलं. अरे भाई, तू कधी आलास? बराच उशीर झालाय तुला. हो, काही गोष्टी आजच हातावेगळ्या केल्यात. पण तू अजून जागा का आहेस? ते मी प्रोजेक्ट रिपोर्ट स्टडी करून सबनीसांना माझे इनपुट पाठवत होतो. म्हटलं आजच करून टाकावं म्हणजे त्याचं काम नको थांबायला. अरे पण त्यासाठी इतका वेळ जागायची काय गरज आहे? उद्या 2 तासाचा प्रवास असेल, त्यातही ऑन the way काम करू शकतोस तू.
नो वे भाई. उद्या प्रवास एन्जॉय करायचा आहे मला. किती वर्षांनी जात आहे असं आपण सगळे. लॅपटॉपला तर मी हातही लावणार नाही आणि तुलासुद्धा लावू देणार नाही. त्याच्या बोलण्यावर विवेक हसला. Okay, as you wish. विराजच्या केसांमधून प्रेमाने हात फिरवला. Finish this soon and go to your bed. उद्याही लवकर उठायचं आहे. हो भाई, गुड नाईट. गुड नाईट बोलून तो बाहेर आला. आता त्याची पावलं त्याच्या रूमकडे जायला वळली. लाईट बंद होती. प्रिया झोपली असेल हा विचार करून त्याने आवाज न करता बॅग ठेवली आणि मग वॉशरूममध्ये फ्रेश होण्यासाठी गेला. तोच तिने सगळे लाईट्स ऑन केले. तू जागी आहेस अजून? खूप उशीर झाला आहे. त्याने मनगटावरच्या घड्याळाकडे पाहतच आता तिला म्हटलं. तुमची वाट पाहत होते. हे तिच्याने बोलवल्या गेलं नाही. ते म्हणजे आज दुपारी खूप झोपले मी म्हणून झोप येत नव्हती. ओ, पण तरी झोपा आता. ट्राय कर. उद्याही लवकर उठायचं आहे. लाईट्स ऑफ कर म्हणजे येईल झोप. बोलून तो फ्रेश व्हायला निघून गेला आणि ही तिथेच बेडवर बसली. दुपारपासून त्याला सांगायला अधीर झालेली, पण आता तो समोर आला तर शब्द निघत नव्हते तोंडून. कसं बोलायचं, काय बोलायचं करत ती तिथेच बसून राहिली. तो फ्रेश होऊन केस पुसत बाहेर आला तर ती त्याच्या पोझिशनमध्ये दिसली. अस्वस्थ चुलबुल सुरू होतं. बोटात पदराला गुंडाळून मधातलं नख कुरतडणं आणि सोबतीला चेहऱ्यावरचे भराभर बदलणारे एक्सप्रेशन. मेंदूत सुरू असणाऱ्या विचारांचा एक्सरे होता तो. प्रिया, काय झालंय? बरं वाटत नाहीये का तुला? त्याने अगदी मागे उभे राहून विचारलं तसं जरा दचकलीच ती. अगं मी आहेच ना, एवढं दचकायला काय झालंय? काही नाही. तिचं खाली मान घालून उत्तर देणं. बरं मला सांग, कसला विचार करतेय एवढा? मी? विचार? छे छे, काही नाही. तुम्हाला जेवायला वाढू का? हा प्रश्न फारच अनपेक्षित होता त्याच्यासाठी. खरंतर भूक नव्हती त्याला, पण हे सुख आता हातच जाऊ द्यायचं नव्हतं. नाही, भूक नाहीये. विवेकने प्रियाच्या प्रश्नाला उत्तर दिलं. पण तिच्या चेहऱ्यावरचं अस्वस्थपण त्याच्या नजरेतून सुटलं नाही. तो तिच्याकडे पाहत राहिला. जणू तिच्या डोळ्यातून तिच्या मनातलं वाचायचा प्रयत्न करत होता. प्रियाने नजर खाली घेतली. पदराच्या काठाला बोटात गुंडाळत राहिली. तिच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं, पण शब्द तोंडून बाहेर पडत नव्हते. प्रिया, खरंच काहीतरी झालंय का? विवेकने पुन्हा विचारलं. यावेळी त्याचा स्वर अधिक मृदू आणि काळजीचा होता. तो तिच्या जवळ येऊन बेडवर बसला. तिच्यापासून थोडं अंतर ठेवत. तू एवढी अस्वस्थ का दिसत आहेस? मला सांग ना, काय आहे? प्रियाने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिच्या मनात गेल्या काही तासांपासून एकच गोष्ट घोळत होती, पण ती बोलून दाखवायला धजावत नव्हती ती.
नाही, असं काही नाही, ती पुटपुटली, पण तिचा आवाज लटपटत होता. विवेकने तिच्याकडे एकटक पाहिलं. त्याला कळून चुकलं होतं की प्रियाचं काहीतरी मनावर आहे आणि ते तिला सांगायचं आहे, पण ती संकोचतेय. प्रिया, माझ्याशी काय लपवते आहेस? त्याने विचारलं. आता जणू तिचा तो संकोच दूर करायचा प्रयत्न करत होता. आम्ही आता किती दिवस एकत्र राहतोय आणि तू अजून माझ्याशी असं लपवाछपवी खेळतेस? प्रियाच्या ओठांवर हलकं स्मित उमटलं, पण तिची नजर अजूनही खालीच होती. नाही, म्हणजे असं नाही, फक्त. ती थांबली. शब्द शोधत होती. मला काही सांगायचं होतं, पण कसं सांगू हे कळत नाहीये. विवेकने आता तिच्याकडे पूर्ण लक्ष दिलं. त्याने हातातला टॉवेल बाजूला ठेवला आणि तिच्या समोर थोडं झुकत म्हणाला, प्रिया, तू काहीही सांगू शकतेस मला. काय आहे ते बोल ना. मला खरंच काळजी वाटतेय तुझी. प्रियाने डोळे वर करून त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत एक वेगळीच आता चमक होती. काहीतरी सांगण्याची अधीरता आणि त्याचबरोबर भीती. विवेक, मला आता वाटतंय की. ती पुन्हा थांबली. तिच्या हृदयाची धडधड आता इतकी वाढली होती की तिला आता स्वतःचा आवाजही नीट ऐकू येत नव्हता. काय वाटतंय? विवेकने तिला प्रोत्साहन दिलं. त्याचा स्वर शांत पण उत्सुक होता. मला वाटतंय की मला तुझ्याशी जास्त वेळ घालवायला आवडेल. ती आता तिचा आवाज इतका हलका होता की तो जवळजवळ पुटपुटल्यासारखा वाटला. म्हणजे तू सतत कामात असतोस आणि मला तुझी खूप आठवण येते. विवेकला क्षणभर काय बोलावं हे काही कळतच नव्हतं. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि हलकं हसूही आता येऊन गेलं. प्रिया, तू हे सांगायला इतका वेळ विचार केलास? त्याने हलकेच हसत म्हटलं. मला असं वाटत नाही खूप मोठं आहे, गुपित आहे तर. आता प्रिया लाजली. तिचे गाल लाल झाले. नाही, काय म्हणजे असं नाही. फक्त मला एवढंच वाटतंय, तुला कदाचित हे ऐकायला आवडणार नाही आणि तसंही तू इतका बिझी असतोस आणि मला असं वाटतं की मी तुला डिस्टर्ब करत आहे. विवेकने तिच्या हातावर हलकेच हात ठेवला, जणू तिला धीर द्यावा. प्रिया, तू मला डिस्टर्ब करतेस असं कधीच वाटणार नाही. खरं सांगू, मलाही तुझ्यासोबत वेळ घालवायला आवडतं. पण हे काम, हे सगळं मला आता संपवावं लागेल, जेणेकरून आपण मोकळेपणाने एकत्र वेळ घालवू शकू. प्रियाच्या चेहऱ्यावर हलकं स्मित पसरलं. तिच्या मनावरचं ओझं हलकं झालं होतं. म्हणजे तुला वाईट वाटलंच नाही ना मी हे सगळं सांगितलं म्हणून? वाईट? अजिबात नाही. विवेक हसला. उलट मला बरं वाटलं की तू तुझं मन मोकळं केलंस. आणि तू बरोबरच म्हणतेस, मी खूप कामात अडकतोय. पण उद्यापासून मी वेळ काढणार आहे, ठीक आहे?
तर आपण सगळे एकत्र कुठेतरी फिरायला जाऊ, काहीतरी मजा करू. प्रियाने होकारार्थी मान हलवली. तिच्या डोळ्यात आता आनंदाची चमक दिसत होती. ठीक आहे, पण मग तू लॅपटॉप उघडायचा नाहीस बरं का? विवेक जोरात हसला. अरे, तू आणि विराज एकाच पाठोपाठ आहात की काय? त्यानेही मला तेच सांगितलंय. ठीक आहे, उद्या लॅपटॉपला हातही लावणार नाही, प्रॉमिस. दोघंही हसले आणि खोलीतला तणाव आता कुठल्या कुठे पळाला. प्रियाच्या मनातील भीती, संकोच सगळं सगळं हलकं हलकं झालं होतं. विवेकने तिच्याकडे पाहिलं आणि त्याला आता जाणवलं की ही छोटीशी गोष्ट तिचं मन मोकळं करणं, त्याच्यातलं नातं आणखीन घट्ट करत होती. आता झोपायचं का? विवेकने विचारलं हलकेच तिच्या डोक्यावरून हात फिरवत. हो, आता झोप येईल, प्रियाने हसत उत्तर दिलं. तिने लाईट बंद केला आणि दोघंही जण बेडवर झोपायला तयार झाले. उद्याचा दिवस नव्या उत्साहाने आणि एकमेकांसोबतच्या वेगळ्या अपेक्षेने भरलेला होता. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.